रत्नागिरीमध्ये ठिकठिकाणी योग दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रत्नागिरीतल्या तटरक्षक दलाच्या बेस कॅम्पवर योग दिन साजरा करण्यात आलेला आहे. तटरक्षक दलाचे अधिकारी, जवान हे योग दिनामध्ये सहभागी झाले. योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये स्थानिक विद्यार्थी यांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे.
धावपळीच्या युगात योगाला अनन्यसाधारण असं आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिन आणि या योग दिनाचं आयोजन रत्नागिरी जिल्ह्यातही ठिकठिकाणी करण्यात आलेलं होतं. रत्नागिरीतल्या तटरक्षक दलाच्या बेस कॅम्पवर सुद्धा योगा दिनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळी तटरक्षक दलाचे अधिकारी, जवान सहभागी झालेले होते. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी असतील, नागरिकही यावेळी सहभागी झालेले होते. यावेळी योगाचं महत्त्व जे आहे ते समजावून सांगण्यात आलं. योग प्रशिक्षकांनी यावेळी आधुनिक जीवनातील योगाचे फायदे, ध्यानाचं महत्त्व, मानसिक व शारीरिक शक्ती वाढवण्यात आणि तणावमुक्त जीवनासाठी योगाचं महत्त्व काय आहे ते यावेळी समजावून सांगण्यात आलं आणि त्याचप्रमाणे योगाचे वेगवेगळे प्रकारही या ठिकाणी करून घेण्यात आले. कोणत्या आसनामुळे शरीराला कोणता फायदा होतो ते देखील यावेळी समजावून सांगण्यात आलं. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर योग दिन आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आबालवृद्ध असतील, शासकीय कर्मचारी असतील, नागरिक असतील यांनी देखील मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.